मी तुम्हाला दाखवणार आहे. आज Solapur Kanda market हे 10:30 वाजता सुरू झालेलं आहे, उशिरा झालेला आहे. तर सर्वांना विनंती आहे, आज जो बाजारभाव आहे तो उशिरा सुरू झालेला आहे.
14.25, 14.25, 14.5, 14.5, 4.75, 15, 1500 रुपये भारी है क्या? 1500 रुपये, 1525, 1525, 50, 1550 रुपये, 1575 रुपये, 1575, 1600 रुपये, 1610, 1610, अरे 1610, 1620, 30, 30 रुपये, याने क्या 1630 रुपये.
सागर नमस्कार. 170 गाड्यांची आवक आहे. 1630 रुपये असा मीडियम कांदा आहे.
बाजूला या. ये बोलो 1100 रुपये, 1100, 1100, 1400 रुपये. 12, 14, 15, 16, 16.5, 17, 1700 रुपये भाडे, 17, 1725, 1725, 1725 रुपये, 1725, 1725, माल अच्छा है, 1725 रुपये. ये सामने आ रहे, बोलो सर क्या?
1725 रुपये असा बाजारभाव चालू आहे. लाल कलरचा कांदा आहे.
1750, डबल है, डबल ले रे ले रे,
दुसऱ्या पिशव्या फोडायला लावलेल्या आहेत. आज कांदा बाजारभाव विशेष काय जाणार आहे ते आपल्याला पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये कळेल. 1750 रुपये असा बाजारभाव चालू आहे. आज कांदा मार्केट उशिरा सुरू झालेला आहे, 10:30 वाजता. सर्वांना विनंती आहे, लाईक करून घ्या.
1750,
1750 रुपये असा बाजारभाव चालू आहे.
75 रुपये, 1800 रुपये, 1800, 1800, 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये जाने क्या हो? 1800 हे जाने करना काय करू दादा? 1800 रुपये मागायला तो का 1800, 1800, 1800 रुपये VSR करो जी.
तर बघू शकता तुम्ही, 1800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. आज बाजारभाव हा कालच्याप्रमाणे आहे. बघूया अजून पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये कळेल आपल्याला. तर हा कांदा आहे, 1800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांद्याची निवड योग्य नाही आहे, निवड जरा लहान मोठी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, 1800 रुपये असा प्रति क्विंटल भाव आता NND यांच्या लिलावामध्ये गेलेला आहे. मोठी वक्कल होती, 130 पिशव्या आहेत.
8.75, 9, 900, 900, 900, एक बार करो जी.
तर गोल्टी कांदा हा 900 रुपये असा गेलेला आहे. आता NND यांचा लिलाव झालेला आहे. आपण लिलावामध्ये आहोत. लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. हा 900 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. तर तुमच्या लक्षात आला असेल एक नंबर कांदा आणि गोल्टा गोल्टी कांदा कसा आहे. 900 रुपयेपर्यंत गोल्टा गोल्टी कांदा गेलेला आहे. आणि इथं महत्त्वाचे कांदे आहेत, बघूया या लाईनमध्ये काय बाजारभाव जातोय.
1025, 50, 1075, 1075, एक किती करो ए होत रे. 5, 4, 6, 6.5, 7, 8, 8.5, 9, 9.5, 1025, 50, 75, 11, 11.25, 11.25, 11.5, 1200 रुपये, 12.25.
काही नाही तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आज कांदा बाजारभाव हा 10:30 वाजता उशिरा लिलाव सुरू झालेला आहे. त्याचं कारण असं आहे, जे काही आपले माथाडी कामगार आणि स्त्रिया किंवा जे हेल्पर आहेत त्यांच्याबद्दल काहीतरी मीटिंग चालू होती, त्याच्यामुळं उशीर झालेला आहे. आता इथं या 2-3 वक्कलमध्ये आपल्याला कळेल मोठा माल आहे. आज कांदा बाजार भावाची परिस्थिती काय आहे हे आपल्याला कळून जाईल.
118, 18, 18, 19, 1875 रुपये.
1800
1900 रुपये, 1900 रुपये, 1900 झाले क्या? 1900 रुपये, आणि 1900, 1900, 1900 रुपये करो जी.
हाँ, हाँ,
1000 करो. ये होत रे. रॉयल बोलो, रॉयल
हाँ,
1300 रुपये, 2050, 2050 माल है माल.
50. अरे अरे, हाँ, रशीद अबू बोले.
2050 रुपये.
हाँ, गोला बोल के गोला. और जो बाप कहाँ गए बेटा गया 1950 का.
2050 रुपये, 2050,
1950 गया वो. हाँ, बोलो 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 बोलो, सुनो, नहीं मिलता, बहुत मिलता, नहीं मिलता ऐसा.
2050 रुपये, 2050 रुपये, 2050, 2050.
बोलो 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 बोलो
आना इसे आना.
2050 रुपये असा भाव चालू आहे.
2050.
भैया
है
तर बघू शकता तुम्ही 2000च्या वर कांदा बाजारभाव हा गेलेला आहे. आजचा हायेस्ट कांदा म्हणावा लागेल याला.
ये सुगो
2050 रुपये, 2050, 41, 41, 2050, 2075 रुपये,
पूरे 41 बोलो. हाँ
2075,
जोड़ करो बोलो जी.
2075 रुपये.
क्या सुगो?
हाँ, 2100 रुपये, 2100, 2100 रुपये,
ओ एसएनसे, ओ एसएनसे,
2000 रुपयाच्या वर कांदा गेलेला आहे. 2100 रुपये बाजारभाव पोचलेला आहे. अजून लिलाव चालू आहे, बघूया कुठंपर्यंत जातोय.
100 रुपये. थोड़ा थोड़ा बोलो, थोड़ा.
आगे काय, आगे काय बोलो सुगो सेठ. अजी एक जी सूती काला. हाँ थोड़े बोले
बघू शकता तुम्ही 2000च्या वर
2100.
2000च्या वर कांदा गेलेला आहे. 2150 रुपयापर्यंत भाव चालू आहे.
ओ एक
2150
आज लिलाव जो आहे तो उशिरा सुरू झालेला आहे. पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला कोणते कांदे कसे गेलेत मी त्याची माहिती देईन.
50, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200,
2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये,
ये मालच्या मालक,
2200 रुपये.
2200 रुपये विचारून दे.
हाँ ये बोलो जी, ये चार बोलो, चार बोलो.
2200 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे, 2200 रुपये. तर गोल्टी कांदा बघूया हा कसा जातोय.
7.5, 8, 8.5, 8.5, 9, 9, 9, 900 रुपये एक बार चाचा करो, लाइटिंग करो, 900 रुपये करो.
900 रुपये गोल्टा गोल्टी कांदा गेलेला आहे.
6, 7, 7.5, 8, 8.5, 9, 9.5, 1025, 50, 75, 11, 11.25, 11.30, 11.30, 11.45, 12, 1200, 1225, 1225 रुपये महाराष्ट्र करो. हाँ चलो जी, चलो आगे चलो. अरे ये बोलो 12, 13,
ओके, तर जरा चर्चा करूया. आवाज येतोय का सांगा मला. सुहास नमस्कार. मच्छिंद्र नमस्कार. 2200 रुपयाचा कांदा मी दाखवतोय. 2 मिनिटं थांबा जरा, बघूया पुढचा एक आहे. जरा कांदा महत्वाचा आहे, मोठा कांदा आहे, बघूया कुठंपर्यंत येतो.
1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1900, 1900. हे फार पकडले थोडा या शेतकरी थोडा या बाजूला.
1900 रुपये. वोच मालक, वोच मालक, फरक नहीं है.
हा दत्ता नमस्कार.
10 साल का सर्विस है हमारा. हाँ, 1900 रुपये.
1900 रुपये भाव चालू आहे.
1900.
बोलो, शेतकरी बोलो.
ये मायचा मालक. 1900 रुपये.
हाँ, पूछो किसके?
1900,
1900.
1950, 1950 रुपये.
हाँ हाँ, बराबर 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 करो, पूछी रखो, चलो आगे.
1950, 75, 75.
ओ बराबर में पूछी रखो, चलो आगे.
ये होता है, तुम्हारे समझे नहीं तुम बात को. होता है, होता है और आगे होता है, आगे आगे होता है, आगे नहीं समझ रहे बात को.
हो गया भरती.
1975 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000, 2000 रुपये करेंगे, 2000 रुपये करो.
बराबर बराबर.
गांढवे नमस्कार. 2000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. गाढवे नमस्कार बोला. अनंत पाटील रामराम. भास्कर येवले. हा 26 तारीख आहे आज, 26 मार्च. तर आज कांदा बाजारभाव आपण बघितलेला आहे. 2000 रुपये हा कांदा गेलेला आहे आणि तो 2200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 2200 रुपये आणि 2100 रुपये. जो एक नंबर कांदा आहे तो 2000 आणि 2200 रुपयेपर्यंत आहे. व्हिडिओ आवाज व्यवस्थित येते का बघा. आजचा जो एक नंबर कांदा आपल्याला बघितलेला आहे तो एक नंबर कांदा आज 2200 रुपयेपर्यंत हा एक नंबर कांदा गेलेला आहे आणि 2100, 2050 रुपये असा एक नंबर कांदा. म्हणजे सांगायचं तात्पर्य तुम्हाला असं आहे की 2100, 2050, 2200 असा एक नंबर कांदा बाजारभाव आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आहे. म्हणजे कालच्या तुलनेत आज कांदा बाजारभाव हा स्थिर आहे. जो आपल्याला 20% निर्यात शुल्क लागू झाला होता त्याचा इतका काही खास प्रभाव दिसत नाहीये, पण 1 तारीखपासून बघूया काय होतोय. सुनील, रवींद्र, सुशांत, फक्त 5 मिनिटं थांबा, याच्यावर आपण सविस्तर चर्चा करूया. एवढा इथला वक्कल बघूया कसा जातोय, त्याच्यानंतर ना आपल्याला सविस्तर चर्चा करायचा आहे. आणि जो गोलटा गोलटी कांदा आहे मगाशी आपण बघितलेला आहे, 900 रुपये असं प्रति क्विंटल गेलेला आहे. 900 रुपये प्रति क्विंटल गोलटा गोलटी कांदा. आणि हा जो कांदा आहे 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही. तर खंडाळी असं बियाणं आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा, पण निवड याची तेवढी व्यवस्थित झालेली नाही आहे. हा कांदा बघा, आणि ह्याच्यामध्ये काही थोडेफार लहान मीडियम कांदे आहेत.
सर्वांचे कमेंट वाचतो मी, फक्त पुढचे 2-3 मिनिटं थांबा.
उससे आगे का माल है,
2050,
उससे आगे, उससे आगे.
2050 रुपए,
यशवंत
2050,
क्या हो सेठ?
2050,
क्या हो सुबह सेठ?
2050 रुपए,
सूती रख.
अच्छा, ओके भास्कर.
बोलो
2050.
बोलो नाना.
ये होने का 2050 रुपए.
अरे अरे हाँ, अरे
इसके अंदर जोड़ डालना पड़ता है. 2050 रुपए,
क्या भी नहीं है.
2050 रुपए,
बोलो सेठ.
2050,
सुबह सेठ. अरे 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 कौन है किसान, कौन है?
2050, 2050,
बोलो सेठ.
2050 रुपए,
ओ ओ सही आगे हो. ओ एमके,
2050 रुपए.
ओ एमके,
नीचे रख कर रहे चल रहा है और इसके अंदर जाना है.
क्या बाबा
2050 रुपए, बात करता मेरा मेरा
बोले गो.
2050 रुपए,
ऑप्शन होने के बाद फोन उठेगा देखो.
2050, 2050. क्या समझ में आता है कि क्या तुम्हारे समझ में आ रहा है?
ओ एमके,
आ रहा है समझ में? क्या है क्वालिटी है? 2050.
ओ भाई
हाँ,
2050 रुपये बाजारभाव पोचलेला आहे. जरा लाईक करा, तर 100 लाईकपर्यंत घेऊन चला.
बोलो ये पे क्या पड़ा तो.
21, 2100 रुपए. चालू रे, 2100 रुपए,
ओ एमके एमके एमके
2100 रुपए,
2100 रुपये असा बाजारभाव चालू आहे.
2100, 2100, 2100 रुपए करो देते. हाँ, ये बोलो जी, क्या बोलो करे
2100 रुपये असा कांदा गेलेला आहे. तेवढा फकडी कांदा बघूया, 2 मिनिटं थांबा.
नहीं 11.25 ये मत रे, ये
हाँ, एक एक सिंगल बोलो जी.
2100 रुपये असा एक नंबर कांदा गेलेला आहे. पुढचा जरा फकडी कांदा आहे, तो कांदा बघूया, फकडी कांदा कसा जातोय तो.
हाँ, 3 4 5 5 5 है क्या ऐसे वाली? 5.5 5.5 6 यानी क्या 6 6.25 6.25 6.25. एक बार सही करी करो जी. हाँ, ये बोलो 6 7 7.5 8 9 9.25 9.5 1000 25 50 75 11 11.25 यानी 11.25 अल्टा पिया करो. हाँ, वो बोलो. हाँ, 11.25 11.5
तर जो फकडी कांदा आहे 1125 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर आज सर्व कांदे आपण सांगूया. व्हिडिओ आपला 20 मिनिटाचा होत आहे. तर आज जो सोलापूर कांदा मार्केट आहे तो 170 गाड्यांची आवक आहे आणि मला कमेंट येत आहेत की स्क्रीनवर काहीतरी तारीख चुकीची झालेली आहे, तर तेवढं तारीख मी हा लाईव्ह बंद झाल्यावर बदलून घेतो. काहीतरी तारीख चुकली असेल, बरं झालं सांगितलं, नाहीतर आज दिवसभर नुसतं तसंच चालला असता तो. त्यानंतर ना इथला आपला अजून एक मोठा कांदा आहे, 61 पिशवीचं वक्कल आहे, तो एवढं बघूया. पुढच्या 2-3 मिनिटामध्ये आपल्याला हायस्ट आज कांदा मार्केट कुठंपर्यंत जात आहे ते आपल्याला कळून जाईल. तर सर्वांना धन्यवाद. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांच्यासाठी पण धन्यवाद, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांच्यासाठी धन्यवाद आणि मनापासून धन्यवाद. अजून एकदा लाईक करून घ्या, 100 तरी लाईक करा. आज काय की लिलावाला 10:30ला सुरू झालेला आहे, लिलाव खूप उशिरा सुरू झालेला आहे, 10:30 वाजता लिलाव सुरू झालं होतं, त्याच्यामुळं आज आपलं काही एवढं उशीर झालेला आहे लिलावाला, त्याच्यामुळं पूर्ण गणित बिघडलेलं आहे. गडबडमध्ये बहुतेक मी तारीख पण जो स्क्रीनवरचा तारीख आहे तो चुकीचा टाकलेला आहे. किती तारीख दाखवा लागले जरा मला कमेंट करा. अनिल नटके नमस्कार.
आगे मला है
बघूया एवढा कांदा बघूया आणि तुम्हाला सर्व गोलटा गोलटी एक नंबर कांदा, मीडियम कांदा कसा गेलेला आहे ते सांगतो.
या बोले 1800 रुपये, 1800. यशवंत को फोन लगाओ, ए यशवंत को फोन लगाओ.
समाधान 25 झालेला आहे का? ओके, सॉरी, मी चेंज करून घेतो, बदलून घेतो. याचा बाजारभाव कुठंपर्यंत जाईल मला कमेंट करा. 1925 रुपये पोचलेला आहे.
1925, 1925, 1925 रुपये मात्र और 1925 रुपये, 1925, 1925 रुपये, 1925. माल क्वालिटी है. 1925, 1925, 1925 रुपये, 1925, 1925 रुपये.
विकास 2 मिनटं.
ये साइज कम है थोड़ा, लेकिन क्वालिटी माल. 1925 रुपये,
1925 रुपये असा बाजारभाव चालू आहे. म्हणजे एक नंबर कांदा आहे हा. आज एक नंबर कांदा 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
1925,
विकास मी कमेंट वाचलोय, 2 मिनटं थांबा, एवढा लिलाव होऊ द्या. 1925 पर्यंत गेलेला आहे.
1900. आम्ही समाधान नाही ना. हा, या दरात आम्ही समाधान नाही. आम्हाला आमच्या दर भेटायला पाहिजे. तरी मग तुम्हाला विचारतो. हा,
भास्कर ओके ओके, बघतो बघतो.
तुम्हाला विचारतो.
ते काय झालं, लिलाव उशिरा सुरू झाला, 10:30 वाजता लिलाव सुरू झाला, त्याच्यामुळे गडबडीमध्ये तारीख चुकला असेल. पण हा आजचाच व्हिडिओ आहे. मी परत एकदा सांगतो, सकाळचे 11 वाजायला 10 मिनटं कमी आहेत, बरोबर 10 वाजून 50 मिनटं झालेले आहेत.
आणि आज आहे 26 मार्च, बरोबर?
1925. उनको भी नहीं पूछता मैं, मालूम वालों को भी नहीं पूछता. कहाँ गए?
आज आहे 26 मार्च, बुधवार. आजचा हा व्हिडिओ आहे. 11 वाजत आहेत. तर गडबड झाल्यामुळं आहे ना, लिलाव उशिरा सुरू झालं, त्याच्यामुळं ते तारीख टाकण्यामध्ये चूक झालेली आहे.
1925. सुगो.
जास्तीत जास्त भाव 2200 रुपयेपर्यंत गेला आहे. मी सर्व माहिती देतो, फक्त एवढा लिलाव होऊ द्या, फक्त 2 मिनटं थांबा.
1925, 1925. सर को निकलना, सर को निकलना. 2000 रुपए, 2000, 2000 रुपए करो जी.
तर 2000 रुपये असा प्रति क्विंटल तो कांदा गेलेला आहे. तर वेळ आलेली आहे, आपले 20 मिनटं झालेले आहेत व्हिडिओला. आज मी तुम्हाला एक नंबर कांदा, मीडियम कांदा, गोल्टा गोल्टी कांदा आणि आजचा हायेस्ट सर्वात मोठा कांदा कसा गेलेला आहे मी ते तुम्हाला पुढच्या 2 मिनिटामध्ये सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक होती 170 गाड्यांची आवक होती.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा. धन्यवाद. 2200.
तर आज गोल्टा गोल्टी एक नंबर कांदा कसा गेलेला ते सांगतो. हे बघा तुम्ही, आज NND यांच्या लिलावामध्ये 2200 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव आजचा आहे. तरी पण तुम्ही कांदा बघू शकता, याच्यामध्ये निवड तेवढी योग्य झालेली नाही आहे. हा बघा तुम्ही कांदा NND यांच्यामधला आहे. भाव आहे म्हणून तुम्ही निवड चुकीची करू नका, माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. हा बघा कांदा, याच वक्कलमध्ये याच पिशवीमध्ये असे कांदे फरक आलेले आहेत. 2200 रुपयेपर्यंत आपण आतापर्यंत हायेस्ट कांदा बघितलेला आहे. हा विकास, जरा ग्रुपवर, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर बघा, नंबर पाठवतो मी. आणि त्यांच्यासोबत काल बोललो होतो, ते बोलत होते की अजून बियाणे तयार झालेले नाही आहेत, तयार नाही आहेत, अजून 1 महिना ते 1.5 महिना लागेल असं बोललेलं आहेत. विकास, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे बघा. आणि गोल्टा गोल्टी कांदा, फकडे कांदा 1900 रुपयेपासून, गोल्टा गोल्टी कांदा 900 रुपयेपासून 1100 रुपयेपर्यंत आहे. त्यातल्या त्यात फकडी कांदा हा 1200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. विकास, त्यांचा नंबर असं लाईव्हमध्ये शेअर करता येत नाही. व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या कमेंट करा, मी तिकडे नंबर देईन, किंवा मी त्यांच्यासोबत ऑलरेडी चर्चा केलो होतो. तुमचा नंबर पाठवा, मी त्यांचा नंबर सेंड करतो. लाईव्ह व्हिडिओमध्ये असं अलाउड नसते, त्याच्यामुळं सॉरी. आणि दुसरी गोष्ट, आज ओके, नेटवर्कचा इश्यू आहे, त्याच्यामुळे चांगलं दिसत नाही आहे.